प्रिय संध्या, तू परदेशात गेल्यापासून
आई,
तुका खेळताना बघितल्यावर माका तुझ्या संध्या मावशीची आठवण येता.
तिला असं बेभान होऊन डान्स करताना बघितलं ना की मला ना तुझ्या उमा मावशीचीच आठवण येते.
एका शेवटचा भेटून वीस वर्ष झाली.
हे तिचे घुंगरू जपा यांना, कारण पुन्हा कधी आयुष्यात मी तिला भेटू शकेन की नाही माहीत नाही.
किती विना रीती.
मम्मा.
नात्यांमध्ये अंतर आलं तर मनं सुद्धा दुरावतात का? Sara Kahi Tichyasathi एकवीस ऑगस्टपासून संध्याकाळी सात वाजता झी मराठीवर.